Hello guys, welcome to my channel. तर आज पण मम्मी काहीतरी स्पेशल बनवणार आहे आणि तुम्ही लास्टपर्यंत माझा ब्लॉग बघा आणि मागचा ब्लॉग कसा झाला ते सुद्धा कमेंट करा. तर गाईज, तुम्ही याला काय बोलता ते कमेंट करा. तर मम्मी खोबरा भाजते.
भाजून घेतल्यावर कशी टेस्ट चांगली लागते.
मम्मीला केस सोडा लावली मी.
सोडायला मला बरं नाही दीदी, काय सोडायला नाही जमणार असं नाही. तरी बनवत घेतले कारण दीदीला मटण खायचंय. पोरांच्या पुढं काय चालत नाही आपला. असं वाटतं आहे 2-4 वर्ष इकडे, खा बाबा तुला काय पाहिजे सांगू देते बनवून, नंतर तिलाच बनवायचं.
मम्मीला बोलवीन ये घरी म्हणून जा.
बनवून जा नाही मग मी तुला पार्सलच देईन ना बाबा, बनवून जायचं तर. हे बघ दीदी, निवठे बघितली का अन्नाची आठवण येते. हां, माझे फेवरेट निवठे. अन्नाला असं वाटायचं का लगेच घेऊन यायचं.
गाईस, निवट्यांमधल्या तर मम्मीला जाम आठवण आली अन्नाची. मम्मीचं मन भरून आलं लगेच. मम्मी बोलते डॅडीने कधी आणले नाही, पण अण्णा कधी पण घेऊन यायचा.
माझे फेवरेट होते ना, लगेच घेऊन यायचं. नाही ताईला आवडतात. जास्त नाही भाजायचं आपल्याला, करपायचं नाही.
तर मम्मी रडायला लागली. काय नाही की आता अण्णा नाही तर डॅडी आहेत ना, डॅडी तुझ्या हाऊस पुरी करतात ना.
भरपूर. तरी अण्णा तो अण्णा होता ना बेटा.
मम्मी सगळं भाजून घेते. याचं वाटण करशील ना तू?
हां.
तर गाईज, मम्मी कसं जेवण बनवते ते नक्की कमेंट करा. मास्टर शेफ झाल्या तर मम्मी. नंतर मम्मीचा अकाउंट येईल, मम्मी सगळे व्हिडिओ पोस्ट करेल.
हा ना, मला भाई भरपूर सांगायचा हा का, मम्मी तुझं काढ ना, तुझं काढ ना.
डेली रेसिपी.
पण असं वाटलं तेवढंच कसं कामं पण असतात, इथे जा तिथे जा, तिथे पॉसिबल होत नाही. आणि कसं असतं माहिती का, एवढ्या स्टेप दाखवायला ना मग ते हे होतं. आता आपण कसं पटकन बनवतो, एवढ्या स्टेप दाखवत बसशील की असं केलं तसं तर टाइमपास होत असं.
आमच्या दोघींचं लग्न झाल्यानंतर मम्मी करेल डेली व्लॉग.
म्हणून हा, मग तेव्हा तेव्हा काही काम नसेल ना मग मला.
भाई आहे ना.
हा, तुमचं लग्न झाल्यावर काम काय, स्वयंपाक करायचं ना खायचं. पण मला खायला नाही आवडत, स्वयंपाक करून दुसऱ्यांना खायला घालायला आवडतं. स्वतःसाठी मी बनवत नाही, पण ते दुसऱ्याने सांगितलं हे खायचं आहे का लगेच बनवते. दुसऱ्याने सांगितलं
मम्मी डॅडी ना खायला बिलकुल नाही पटत, तर आम्हीच खाणार आहोत.
डॅडी पौष्टिक खाणार आहे.
<laughs> डॅडींचं तर बस झाला, हे नको ते नको, डाल नको, काहीच नाही खात. गरम वस्तू काहीच खात नाही, फक्त मेथीची भाजी, कारलीची भाजी, मटकीची भाजी.
कोलबी खातील पण एकदम थोडीशी, एक दोन पीस. आता बा मेंढ्याचं मटण आणलंय. मेंढ्याचं मटण खास माझ्यासाठी, माझ्यासाठी म्हणजे खातो सर्वीस, दीदीला जास्त आवडतं पण हा म्हणून मग
पण मम्मीला मेंढ्याच चालते म्हणून मम्मीला मेंढ्याचा मटण, आम्हाला बकरा चालते.
हा, पण आपण बकऱ्यांचा खाणच नाही असं झालं. काला मिरी, लसूण, कांदा, मिरची आणि लवंग. लवंग कमी टाकते, कमी लवंग दोनच फक्त टाकते, पण जास्त नको लवंगाचं. आणि जिरा भरपूर घालायचा कशात पण, कारण जिरा ना पौष्टिक असतं, त्याच्यामध्ये जिरा पोटाला चांगला. आणि यो शहा जिरा आहे, नुसतं जिरा नाही, शहा जिरा बोलतो त्याला. छोटा महागडा असतो आणि आयुर्वेदात योच वापरतात आपल्याला, शहा जिरा बोलतात. बारीक असतो एकदम तो.
किती 2-3 मंथ तरी झाले असतील तर आम्ही गेलेलो स्कायडेकला, पण काढलाच नाही.
आणि स्कायडेकला टेस्ट मस्त आहे. स्टार्टिंगला गेलो त्यावेळी टेस्ट चांगली नव्हती, पण आता मस्त आहे. आणि
सॉंग्सचे काय एन्जॉयमेंट केलेले, काय नाचत होतो. आम्हाला बघून सगळे म्हणजे असे सगळे नाचायला आले.
हा ना, सर्वीच्या सर्वी आली, जसं काय हल्दीला झालंय.
सगळं बोल हा हल्दीलाच.
असंच पाहिजे जिजे, आपल्यामुळे दुसरा खुश झाला पाहिजे. नाराज काय करायला दुनिया बसले, खुश करायला लोक भरपूर कमी आहेत, पण आपण खुश केला पाहिजे.
ग्रीन लीफला पण गाईस कसे नाचत होतो आम्ही.
हे बघ दीदी, काजू टाकते, कारण का माहिती का, काजूने मी ग्रेव्ही अशी एकदम थिक होते. म्हणून ना व्हेजला कधी पण एक दोन काजू भाजून घ्यायचे, मग तो पिसायचे, मग ती टाकायची. आपण पीठ लावतो ना कधी पण, पीठ न लावता काजू टाकायचे, कारण काजूने मग ग्रेव्ही एकदम मस्त थिक होते आणि पौष्टिक पण. तेल सोडले आणि मग आता आपण हा ना
मोबाईल टाकायला लागला गरमी.
टाक मोबाईल मटन नवीन रेसिपी.
बोंबील मटण निवटा एकत्र सगळा बनले.
रव्यात ना हळद मसाला मीठ टाकले, बरोबर
बटाटे ना डाळ.
बटाटा आणि चणा डाळ थोडीशी डाळमध्ये टाकतो आपण चणा डाळ.
तर मम्मीने निवटे टाकल्याने बाहेर बसले.
बाजूला जिवंतच एक मिनिट.
गाईज, या जेवायला जेवण बनलेलं आहे. मटण, निवटे, बोंबील ना सॅलड्स आणि भाकरी. गाईज, मम्मीने सगळं बनवले. कमेंट करा मम्मीसाठी काय.
या जेवायला
<laughs>
संपल्यावर या. यायचं असेल तर कॉल करून या, मस्त तयारी करून ठेवते.